प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या भाग दोनमध्ये आता आशू हा शिवाला घेऊन अखेर देसाईंच्या घरातून बाहेर पडलेला असतो. पाना गँग तर अतिशय आनंद होऊन गेलेली असते आणि आता स्टेपनी तर मोटरसायकल घेऊन शिवाची बाईकवरती आता मोठमोठ्याने सगळ्या वस्तीला आता ओरडून सांगत असतो, अरे शिवा आणि आशूचं लग्न झालं रे. माई आजी आणि वंदनासुद्धा आता घरी आलेले असतात. तर आता माझ्या सगळी पाना गँग आता आशू आणि शिवाच्या लग्नाच्या आनंदात बुडून गेलेली असते आणि सगळेजण आता नाचत असतात. आणि इकडे आता माझ्याला तर एवढा आनंद झालेला असतो. माझ्या आता आशूला उचलून घेतो आणि म्हणतो, भावा आज खरंच तू माझ्या मनासारखं केलं आणि माझ्या मनासारखा वागला. पटकन आता माझ्या हा आशूचा किस घेतो आणि आशूला उचलून घेतो. इकडे आता दिव्या आणि कीर्ती दोघीही आता चंदनकडे बघू लागतात आणि हसतच चंदन आता पेढ्याचा बॉक्स घेऊन तिथे येतो. तेव्हा आता चंदन म्हणतो की तुमच्या गुंडांना कायमचं उडवलं आणि घ्या घ्या पेढे घ्या, अगं दिव्या तू सुद्धा पेढा खा. पटकन आता चंदन हा दिव्याच्या तोंडात पेढा घालतो आणि म्हणतो, खा खा दिव्या आणि पेढा खा आणि आता तरी सुधरा आणि पुन्हा आता व्यवस्थित वागायला सुरुवात करा. तेव्हा आता लगेचच आता बोट करत दिव्या म्हणते की हे बघ चंदन, आता तू माझ्या डोक्यात जाऊ नकोस. बोट करत दिव्या म्हणते की हे बघ चंदन, आता तू माझ्याशी बोलू नकोस. तेव्हा आता चंदन म्हणतो, दिव्या तू काय केलं ना हे अजून मी कोणाला सांगितलेलं नाही, एवढं लक्षात घे. चंदन म्हणतो की एवढी गोष्ट लक्षात ठेव, माझं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून मी तुला सोडून देणार नाही असं तू समजू नकोस. आणि तेवढ्यातच आता सुहास म्हणतो की अरे असं काय करतोय चंदन, जे झालं गेलं ना ते विसरून जाऊयात. आणि सुहास म्हणतो की आम्हाला तर काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा आता चंदन म्हणतो, तुम्हाला कसा असेल प्रॉब्लेम, प्रॉब्लेम तर आम्हाला आहे आणि तोही तुमचा. ते ऐकताच आता सुहास हा चंदनकडे बघू लागतो. चंदन म्हणतो की तुम्ही तिघेही एक गोष्ट लक्षात ठेवा, शिवा आणि आशूच्या आजूबाजूला तुम्ही दिसायचं नाही आणि फिरकायचंही नाही. म्हणते की तू काय आम्हाला दम देतोस का? तेव्हा आता चंदन म्हणतो की हे बघा, मी काय विसरायला शिवा नाही किंवा आशू नाही, मी चंदन आहे चंदन. आणि त्यानंतर आता चंदन म्हणतो की हे बघा, आता तुम्ही तिघांनी मला मारण्याचा प्लान प्लान केला होता ना, तेव्हा त्यासाठी तुम्ही तिघेही माझी माफी मागा. तेव्हा आता दिव्या, कीर्ती आणि सुहास हे चंदनकडे बघू लागतात. तर इकडे आता शिवा आणि आशूची या पाना गँगने सगळी वाजत गाजत आता वरात काढलेली असती. सगळेजण डान्स करत असतात. माई आजी तर खूप खुश झालेली असते. प्रेमाने आता माई आजीने शिवाला गजरा लावलेला असतो. शिवा सुद्धा आता नाचत असते. आणि तेवढ्यात आता आशू सुद्धा दबंग स्टाईलने आता भर वरातीत डान्स करू लागतो आणि ते बघून आता शिवा ही बँड वाजू लागते. तर आशूकडे बघताच आता शिवाला खूप हसू येत असतं. आशू म्हणतो की असं काय बघतेस माझ्याकडे, असं काय हसते? शिवा आता अजूनच हसू लागते. आशू म्हणतो की अगं असं काय झालंय, मला नाचता येत नाही म्हणून हसते का? तेव्हा आता लाजतच शिवा म्हणते की असं काही नाही रे. पटकन ते ऐकताच आता आशू हा शिवाला उचलून घेतो. तेव्हा आता शिवा म्हणते की अरे आशू काय करतोयस? तर आशू म्हणतो की अगं लग्न केलंय तुझ्याशी, लग्नाची बायको आहे तू माझी.
असे म्हणत आता शिवाला घेऊन आशूने आता भरपूर डान्स केलेला असतो आणि कडेवर घेऊ घेऊ आता आशू नाचत असतो. त्यानंतर आता आशू मनमुराद पाना गँगसोबत नाचू लागतो. तेव्हा प्रेमाने शिवा आशूकडे बघत विचार करते की शिवा, मला माहिती आहे तू जे काही केलं आहे ते माझा स्वाभिमान राखण्यासाठी आणि माझ्या स्वाभिमानाला काही ठेच पोहोचू नये आणि माझ्या प्रेमासाठी तू हे केलं आहे, पण तू घर सोडून आला याचं तुलाच सुद्धा कुठंतरी वाईट वाटेल असेलच ना, असे आता शिवा विचार करते. आणि आता पुन्हा आता सगळेजण आशूला चिडू लागतात. शिवा हसत असते तर बॅटरी स्टेपनी सगळेजण आता आशूला लाडाने चिडवत असतात. तर आशू आता डान्स करत असतो. तेवढ्यात आता माझ्याचा मित्र म्हणतो की अरे पण यांचं लग्न झालंय, माझं कधी होणार? तेव्हा आता माझ्या म्हणतो की नक्की मी तुला सांगतो यावर्षी तुझं लग्न होणार. आणि पुन्हा आता आशू डान्स करू लागतो तर शिवा हसू लागते. इकडे आता चंदन म्हणतो की चल दिव्या माफी माग. आणि पटकन आता चंदन त्याचा कान दिव्यासमोर करतो. तर दिव्या म्हणते की सॉरी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली चंदन, आणि पुन्हा अशी चूक मी काही करणार नाही. तर आता चंदन म्हणतो की पण असं नाही, गुडघ्यावरती बसून माफी मागायची दिव्या तू, कारण तू खूप मोठी कट कारस्थान रचले. तेव्हा आता पटकन ही दिव्या ही खाली बसते आणि आता दिव्या ही गुडघ्यावर बसताच आता चंदनला खूप आनंद झालेला असतो. आणि तेवढ्यात आता गुडघ्यावर बसत दिव्या म्हणते की सॉरी चंदन, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आणि अशी चूक मी पुन्हा करणार नाही. त्यानंतर आता चंदन म्हणतो की सुहास, कीर्ती आता तुम्ही माफी मागा. तेव्हा आता हात जोडत सुहास म्हणतो की अशी चूक आम्ही देखील आता पुन्हा कधीच करणार नाही. आणि त्यानंतर आता चंदन म्हणतो असं नाही रे सुहास, तू सुद्धा आता गुडघ्यावरती बस आणि माझी माफी माग. तेव्हा आता सुहास म्हणतो की अरे मागितली ना. तर चंदन म्हणतो की मग चला तर सगळ्यांसमोर मग तुम्ही माफी मागताल, असे म्हणत चंदन जाऊ लागतो. तेवढ्यात आता सुहास म्हणतो की अरे असं करू नको, कशाला थांब. पटकन आता सुहास हा गुडघ्यावर बसतो आणि आता चंदन समोर हात जोडतो आणि म्हणतो की खरंच चुकलं, पुन्हा अशी चूक करणार नाही. तर तेवढ्यात चंदन आता कीर्तीकडे बघतो. चंदन म्हणतो कीर्ती, तर कीर्ती एकटक नजरेने बघत असते. तर तेवढ्यात सुहास कीर्तीचा हात धरून कीर्तीला खाली गुडघ्यावर बसवतो आणि म्हणतो कीर्ती माग बाई माफी. आणि त्यानंतर आता हात जोडून कीर्ती आता चंदनला म्हणते की सॉरी चंदन. तर तेवढ्यात ते ऐकून चंदन खुश होतो आणि म्हणतो ठीक आहे. त्यानंतर आता बॉक्स उघडून चंदन त्यामध्ये लाडू आपल्या तोंडात घालतो आणि म्हणतो की अभिनंदन आशू आणि शिवा. तर आता पटकन चंदन हा दिव्याकडे बघतो. चंदनला आता दिव्याचा राग आलेला असतो. इकडे आता सगळ्या पाना गँगनी नाचत वाजत गाजत आशू आणि शिवाला आता वंदनाच्या घरी आणलेलं असतं.
आणि तेवढ्यात आता दरवाजात वारात येताच आई आजी खूप खुश होते आणि म्हणते की अगं वंदे आण लवकर. तर वंदना पटकन आता तांदळाचे माप घेऊन भर दरवाजात येते आणि ते माप दरवाजात ठेवताच आता शिवा म्हणते की आजी आपण अगोदर केलंय ना ते, आता कशाला? तर आता माई आजी म्हणते की ते तेव्हा केलं होतं पण आत्ता पुन्हा करायचं. तेवढ्यात आता बॅटरी म्हणतो की तसं नाही, अगोदर नाव घ्यायचं आणि मग माप ओलांडायचं. शिवा म्हणतोय की असं काय करते हो, अगोदर घेतलं होतं ना नाव. तेव्हा आता बॅटरी म्हणतो की नाही नाही, अगोदर नाव घ्यायचं शिवा. सगळेजण आता शिवाला आग्रह करू लागतात. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की पण मी घरात नाही येऊ शकणार. तेवढ्यात वंदना म्हणते की आमचं काही चुकलं का? तेव्हा आता लगेचच आशू म्हणतो नाही नाही काकू, तुमचं काहीच नाही चुकलं. मी तिकडून येताना आईला सांगितलं होतं की मी घरात तेव्हाच येईन जेव्हा मोठा होईल. तेवढ्यात आता आशू म्हणतो की पण मी इथे या घरात नाही राहू शकत. तेव्हा वंदना म्हणते की अहो असं काय करता, हे सुद्धा तुमचंच घर आहे ना, आणि तुम्ही इथे मजेत राहा, खा प्या. तर आशू म्हणतो की म्हणूनच मला मोठं होता येणार नाही, मला तुम्ही इथे मजेत इथे राहू देताल, मला खाऊ पिऊ घालतात, पण मी मोठं कसं होणार? तेवढ्यात आता ते ऐकून वंदना म्हणते की मग तुम्ही दोघे कुठे राहणार? तर आता आशू म्हणतो खरंच मी नाही राहू शकत. तेव्हा माझ्या म्हणतो की अरे आशू काही काय बोलतोयस, काही दिवस राहा ना फक्त, सर्व काही व्यवस्थित सुरळीत होईपर्यंत, नंतर बघूयात ना आपण. तेव्हा आता आशू म्हणतो की मी जर इथे राहिलो ना तर सगळं अजून सोपं होईल हे मला माहिती, पण मी आईला तसं प्रॉमिस केलंय आणि म्हणूनच मी इथे नाही राहू शकत. आशू म्हणतो की मी माझ्या आयुष्यात काहीतरी बनवून दाखवील आणि मगच मी माझ्या घरी जाईल. आणि तिथून निघताना मी काहीतरी विचार आणि निर्णय केला होता आणि मी जे प्रॉमिस केलं ना ते मी पूर्ण करणारच, असे आता आशू हा शिवा आणि वंदनाकडे बघत बोलतो. तेव्हा आता आशू म्हणतो की शिवा तू तरी प्लीज माझ्या भावना दुखावू नकोस. वंदना म्हणते की अगं शिवा तू तरी याला समजाव ना, आणि आता हे सुद्धा या घरचे जावईच आहेत, जसं हे ते त्यांचं घर तसं हे सुद्धा त्यांचंच घर आहे, शिवा तू समजाव ना यांना, असे आता वंदना ही शिवाला सांगते. तेव्हा आता वंदना म्हणते की ते या घरातून बाहेर पडले म्हणून त्यांचा अधिकार संपला असं तर नाही होत ना. तेवढ्यात आता शिवा म्हणते की अगं आई तू असं काय करते, आमच्या सुखासाठी आमच्या संसारासाठी त्यांना त्यांच्या पायावरती उभं राहणं गरजेचंच आहे आई. ते ऐकून हसतच आई आजी म्हणते की वंदे अगं पोरं जे सांगतायत ना ते अगदी बरोबर आहे, त्यांना सुद्धा त्यांच्या पायावर उभं राहू देत. तेवढ्यात आता आई आजी म्हणते की आपण खूप नशिबान आहोत, आपल्याला आशूसारखा जावई मिळाला. आणि तेवढ्यात आता माई आजी म्हणते की वंदे पोरं आता मोठी आहेत, त्यांचे निर्णय त्यांनाच घेऊ देत, आपण सुद्धा आता त्यांचं ऐकूया. तेव्हा आता वंदना मान हलवते तर हात जोडून आशू माई आजीला म्हणतो की बरं झालं तुम्ही तरी मला समजावून घेतलं. आणि आता आशू म्हणतो की मला माफ करा, खरं तर मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं. तेव्हा आता वंदना म्हणते की काय बोलताय तुम्ही असं, तुम्ही आता आमचे जावई आहात. शिवाच्या खऱ्या स्वाभिमानासाठी आज तुम्ही शिवाच्या पाठीमागे उभं राहिलात आणि सगळ्यांच्या विरोधात जाऊन तुम्ही आज शिवानीची बाजू घेतली. आणि तेवढ्यात आता तेव्हा तुमच्यासाठी हे आम्हाला करायलाच हवं असं वंदना बोलताच आशू म्हणतो की ते तर माझं कर्तव्यच आहे. आशू म्हणतो मी तुमची माफी मागतो, कारण मला हे जे कळायला हवं होतं ना ते जरा उशिराच कळलं. आणि तेवढ्यात वंदना म्हणते की मला तुमची खूप काळजी वाटते. शिवा म्हणते की आई तू काही काळजी करू नकोस, आशूसोबत मी कुठे जरी असले ना तरी मी सुखात असेन आणि मी सुद्धा कुठली जरी परिस्थिती असली ना आशूसोबत आनंदात राहील. आणि तेवढ्यात आता वंदना म्हणते की मग तुम्हीच सांगा आम्ही तुमच्यासाठी काय करू शकतो. शिवा म्हणते की फक्त आम्हाला आशीर्वाद द्या आणि तुमच्या आशीर्वादाने मला माहिती नक्कीच आशू एक ना एक दिवस त्याच्या पायावर उभाच राहील आणि त्या त्याने जर हे असं केलं तर त्याच्यामुळे सीताईला सुद्धा आनंद होईल. तर आशू म्हणतो हो. आणि पटकन आता लगेचच माई आजी ही दोघांचीही दृष्ट काढते. तर प्रेमाने आशू आणि शिवा आजीच्या पाया पडतात. तेव्हा भाग्यवती भव आणि यशस्वी हो असे आता माई आजी त्यांना आशीर्वाद देते. आणि चला येतो असे म्हणत आता सगळ्यांचा निरोप घेत आशू आता शिवाला घेऊन तेथून जाऊ लागतो. आणि ते तांदळाचे माप आता शिवाने देखील ओलांडले नसते आणि तसेच आशू आणि शिवा आता माघारी परततात. आणि आता इकडे एकटी सीता ही मळर मंडपात रडत बसलेली असते. आणि आता भाऊ लक्ष्मण, सुहास, कीर्ती सगळेजण पाठीमागे सीताईकडे बघत असतात. सीताई आता कुणाशीच बोलत नसते. ते सगळं बघून आता लक्ष्मण म्हणतो की हे जरा वेगळंच होऊन बसलं, कुणाला सुद्धा वाटत नव्हतं की हे असं होईल म्हणून. आशू आणि शिवा हे घर सोडून गेले ही गोष्ट पटतच नाहीये असे लक्ष्मण बोलताच पुन्हा आता सीताईचे काळीज धडधडलेले असते. उर्मिला म्हणते की त्याचा सुद्धा ताईंना खूप त्रास होतोय बघताय ना. तर तेवढ्यात कीर्ती म्हणते की एवढं सगळं होऊनही भाऊंना काहीच बोलायचं नसेल, बरोबर आहे ना भाऊ? आणि तेवढ्यात विचार करत भाऊ म्हणतात की मला नाही वाटत आयु आशूने काहीतरी चुकीचा निर्णय घेतला. सीताईने जर तिचा हट्ट सोडला नसता तर आशूने असा निर्णय घेतलाच नसता असे आता भाऊ बोलतात. आणि शेवटी काही जरी झालं तरी नवऱ्याने आपल्या बायकोला पाठिंबा दिलाच पाहिजे. ते ऐकून आता सीताई म्हणते खरं आहे तुमचं, मी चुकले बरोबर आहे, मी माझ्या मुलाच्या आनंदाचा विचार केला आणि या घराच्या भल्याचा सुद्धा मी विचार केला, ती माझ्याकडून चुकच झाली असे सीताई भाऊंना सांगते. सीताई म्हणते की पण किती जरी मी प्रयत्न केले तरी अखेर त्या मुलीने त्या माझ्या आशूला प्रेमाच्या जाळ्यात ओढून घेतलंच. तेव्हा आता भाऊ म्हणतात की सीताई पुन्हा तू तीच चूक करतेस. तेव्हा आता भाऊ म्हणतात की सीताई शिवाने आशूला प्रेमाच्या जाळ्यात नाही ओढलं तर आशूला शिवाच्या प्रेमाची जाणीव झाली आणि गैरसमज दूर झाले. तर आता कीर्ती म्हणते की पण काय केलं, शि आशूने पुन्हा शिवासोबत शिवाला घेऊन आलायच ना आशू. तेवढ्यात आता सुहास म्हणतो की केटू डार्लिंग आता तू इथे गप्प बस, काहीही बोलू नकोस आणि कोणताही पाठीमागचा विषय काढू नकोस. सुहास म्हणतो की हे बघ आता तू जर काही जरी बोलली ना आपल्यावर यायची शक्यता आहे, तेव्हा तू गप्प बस.
सुहास म्हणतो की या बोलायच्या नादात जर आणखी काही आपल्या गोष्टी बाहेर आल्या ना तर कळतंय का तुला काय होईल ते, आणि मग आपल्याला बाहेर हाकलण्याशिवाय दुसरा कोणत्याही पर्याय उरणार नाही असे सुहास कीर्तीला समजावतो. आणि तेवढ्यात आता उर्मिला म्हणते मी जेवणाचं बघते, तर लक्ष्मण म्हणतो नाही नाही उद्याच्या उद्या मी आशूला समजावतो. तर तेवढ्यात भाऊ म्हणतो की नाही लक्ष्मण, एवढ्यात आता अजिबात असं करू नकोस. भाऊ म्हणतो की अजून अशा बऱ्याच गोष्टी घडून गेल्यात आणि आशूला आता त्यासाठी वेळ द्यायला हवा, अजून दोन दिवसांना मी जाऊन येईल आशूकडे असे भाऊ आता लक्ष्मणला सांगतात. ते ऐकताच आता सीताई म्हणते की हेच होऊ द्यायचं नव्हतं मला आणि माझ्या मुलाचं आयुष्य मला असं खराब होऊ द्यायचं नव्हतं. आणि लगेचच डोळ्यातून अश्रू गाळत सीताई म्हणते खरोखर बरोबर आहे तुमचं, तुम्ही जिंकलात आणि मी हरले, मला असं होऊ द्यायचं नव्हतं आणि हे असंच झालं. तेव्हा आता सगळेजण पुन्हा सीताईकडे बघत आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर सीताई पुन्हा दुःखाच्या अश्रा अश्रूमध्ये बुडालेली असते. तर आता पुन्हा आता भाऊ शिवा आणि आशूकडे जाऊन प्रेमाने आता इकडे आशू आणि शिवा कसा नव्याने संसार थाटतात आणि कशी नव्या संसाराला सुरुवात करतात. आणि आता सीताई कीर्तीच्या नाकावर टिचून आशू आता स्वतःच्या पायावर उभे राहून कसा मोठा होऊन सीताईला दाखवतो आणि शिवा आणि आशू हे आता प्रेमाचा कसा संसार करणार हे बघण्यासाठी. आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.